सातपूर विभागातील शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्र येथे दुरुस्तीची तसेच स्मार्ट सिटीमार्फत शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्र फिल्टर बेडचे बॉल बदलण्याची कामे तातडीने करणे आवश्यक आहे. यामुळे बुधवारी शहराच्या काही भागात पाणीपुरवठा बंद असेल, तर गुरुवारी सकाळचा पाणीपुरवठा कमी दाबाने होणार असल्याचं पाणीपुरवठा विभागाने सांगितलंय. शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्रात यांत्रिकी इतर अनुषंगिक कामे, अमृतमणी जलकुंभ भरणाऱ्या मुख्य जलवाहिनीची गळती बंद करणे, शिवाजीनगर मेघा इंडस्ट्रीज आणि संदीप प्लास्टिकच्या कंपाऊंड लगतची 500 मीटरची व्यासाची PSC line पाणी गळती बंद करणे अशी दुरुस्तीची कामे होणार आहेत. सातपूर विभागातील सर्व प्रभाग आणि संपूर्ण परिसर, प्रभाग क्रमांक 8 ते 11, 26 आणि प्रभाग क्रमांक 27 मधील चुंचाळे, दत्तनगर, माऊली चौक, पश्चिम विभागातील प्रभाग क्रमांक 7 मधील नहू सोसायटी परिसर, पूर्णवाद नगर, दादोजी कोंडदेव नगर, अरिहंत नर्सिंग होम परिसर, आकाशवाणी टॉवर परिसर, तिरुपती हाऊस परिसर, सहदेव नगर, सुयोजित गार्डन परिसर, आईचित नगर, गीतांजली सोसायटी, पंपिंग स्टेशन, शांतिनिकेतन, प्रभाग क्रमांक 12 मधील महात्मा नगर जलकुंभ परिसर, पारिजात नगर, समर्थनगर, कामगार नगर, सुयोजित गार्डन, वनविहार कॉलनी, उत्कर्ष कॉलनी, लवाटे नगर, पत्रकार कॉलनी, PTC, Sambhaji Chowk, Usha Kiran society, Krantinagar, Shrimandal जलकुंभ परिसर, तिडके कॉलनी, राहुल नगर, मिलिंद नगर, कुटे मार्ग, चांडक सर्कल परिसर, तुपसागर लॉन्स परिसर, मातोश्री नगर, सहवास नगर, कालिका नगर, गडकरी चौक आणि गायकवाड नगर परिसर इत्यादी. सिडको प्रभाग क्रमांक 25 मधील इंद्रनगर परिसर, कामटवाडा, धन्वंतरी हॉस्पिटल कॉलेज परिसर, महालक्ष्मी नगर, दत्तनगर, मटाले नगर, प्रभाग क्रमांक 26 मधील शिवशक्ती नगर, ITI पुलाजवळील परिसर, बॉम्बे टेलर परिसर, प्रभाग क्रमांक 27 मधील चुंचाळे घरकुल योजना, दातीरमळा, अलिबाग नगर, अंबडमळे परिसर, प्रभाग क्रमांक 28 मधील खुटवट नगर, माऊली लॉन्स, वावरे नगर, अंबडगाव, महालक्ष्मी नगर या भागातील पाणी पुरवठा राहणार बंद. Bureau report, Saprem Marathi.